आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. वर्धा. आधीच पोलीस आणि त्यात परत मद्य पिले असेल तर काय होईल, याचे धक्कादायक प्रत्युत्तर वर्धेत आले आहे. खाजगी कार चालवीत जाणाऱ्या महिला पोलीस शिपायाने एका दुचाकीस्वारास उडवले. त्यात रितिक कडू व पवन आदमाने हे दोघे जखमी झाले. त्यांना त्याच अवस्थेत सोडण्यात आले. गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली. रात्री तशी तक्रार रामनगर पोलिसांकडे करण्यात आली आहे. अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांनी या प्रकरणी चौकशी सुरू असून त्यानंतर कारवाई करणार असल्याचे लोकसत्ता ऑनलाईनला सांगितले. कडू व आदमाने हे आपल्या दुचाकीने आर्वी नाक्याकडे निघाले होते. त्याचवेळी मागून येणाऱ्या एम एच अठ्ठेचाळीस पी शून्य आठ चौसष्ट या क्रमांकाच्या कारने त्यांना धडक दिली. दोघेही जखमी झाले. अपघात झाल्याचे दिसून येताच उपस्थित नागरिकांनी तिथे धाव घेतली तेव्हा स्टेअरिंग सीटवर महिला पोलीस दिसून आली. नागरिकांनी हटकल्यावर ती नशेत असल्याचे दिसून आले. सोबतच कारच्या मागच्या सीटवर एक पोलीस अंमलदार निपचित पडून असल्याचे नागरिकांना दिसले. दोघांना पण नागरिकांनी जाब विचारला तेव्हा या दोघांनी पोलिसी तोऱ्यात रुबाब झाडत पळ काढला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वर्धा.
मॅडम, नाव काय तुमचं? ठीक आहे. तुमच्याशी लायसन्स आहे गाडी चालवायचं? तुम्ही त्या त्याला ठोकली मागून, बरोबर आहे? बरोबर आहे ना? अच्छा, तुम्ही ऑन ड्युटी आहे? ऑन ड्युटी आहे.
मी ठोकलीच नाही गाडी.
तुम्ही ठोकलीच नाही, मग गाडी कशी काय थांबणार तुमची? ठोकली म्हणजे एवढे जण पाहत आहे ना, गाडी ठोकली नाही नाही तेव्हा हे सर्वजण इथे हे आहे, हजर आहे, यांनी सर्वजण सांगत आहे का गाडी ठोकली आहे म्हणून. आहे ना? गाडी यांनी ठोकली ना? हा. सर, यांनी गाडी ठोकली ना? कुठं अंगावर कुठे घेऊन चालले तुम्ही? अंगावर आणून राहिले का माझ्यावाल्या? मग
ठोकली कोणा हेच माहित नाही आपल्याला तर.
यांनी ठोकली गाडी त्या गाडीला. तुम्ही गाडी कुठे घेऊन चालल्या मॅडम? गाडी कुठे घेऊन चालल्या तुम्ही? गाडी ठोकली आहे ना?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा हात बरोबर कापून राहिला.
माझा हात नाही, तुम्ही माझ्या अंगावर गाडी आणली, माझ्या अंगावर घेऊन राहिले बा. माझे पूर्ण कपडे भरले म्हणून मी थरथर कापला, तुम्ही माझ्या अंगावर गाडी घेऊन चालले. मग विचार करायची, तुम्ही ड्युटीवर असून तुम्ही अंगावर गाडी चालवून राहिले.
शक्यच शक्य शक्य नाही, शक्यच नाही.
घाबरन तर नाही? घाबरन नाही तर काय? अच्छा, तुम्ही तुम्ही मग गाडी कुठे घेऊन चालले? आणखी कोण होतं? तुम्हीच गाडी चालवताय ना? हा, तर गाडी यांनी ठोकली, बरोबर आहे? हा, ये कोणाला अजून कोण कोण होतं? कोणा कोणाला कुठं लागलाय? अच्छा, यांना इथे लागलाय. अजून कुठे लागलाय? कुठे लागलाय?
मला पण काही नाही लागलं, फक्त गाडी डॅमेज झाली.
अच्छा, इथे आहे.
मागं झोपून आहे दारू पिऊन एकदम मला.
अच्छा, आणि थांबा, आणि हे इन्स्पेक्टर आहे इथे एक दारू पिऊन झोपलेले आहे. हे दारू पिऊन आहे यांच्या गाडीत आणि हे ठोकून राहिले गाडी लोकांना. हा हा मॅडम पण पिऊन आहे. असू द्या, असू द्या.
Very good.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
Thank you भाऊ.
हा हा ठीक आहे.
हा.
दादा, हे ऍक्च्युली हे नाही करायची गरज नाही तुम्हाला.
हो, का करायची जरूरत नाही?
आणि मी गाडी कोणतीही प्रकारची ठोकली नाही.
का का करायची जरूरत नाही? सर तुम्ही कोण आहे?
जाऊ जाऊ नको चाबी काढ, चाबी काढ, जाऊ.
तुम्ही कोण आहे? तुम्ही ओळखता का ना? अच्छा, का नाव आहे?
माझा का?
तुम्हीच पळवत होते का? याले माहित आहे, यांना माहित आहे.
हा, माझं नाव का? माझं नाव का? यांना माहित नाही.
हा, अच्छा, ठीक आहे.
माझं अजय हराळ नाव आहे.
मग तुम्ही त्यांना का जात म्हणताय?
हा,
तुम्ही का बरं त्यांना जा म्हणताय?
हा. अरे बापरे.